गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
विभागामध्ये जास्त वेळेस ही फाईलचा प्रवास झाला अशी मी मांडणी या ठिकाणी केली.
भाऊ, अ, मन- कॅबिनेट बैठकीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजितदादांवर नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
हे सगळं खोटं आहे.
लाडकी बहीण योजनेच्या श्रेयावरून,
ह्या ह्या ज्याप्रमाणे मागच्या काळात निगेटिव्हमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार प्रसार झाला, मी त्या कॅबिनेटमध्ये होतो, काही विषय झालेला नाही. अजितदादा आजारी असल्याचं दोन दिवस पूर्वी तुमच्याच टी व्हीने दाखवलं आणि आता अजितदादावर नाराज आहे, मंत्री पळून गेलेले आहे. काही अफवा फैलावायच्या, पण ह्या अफवांना आता आम्ही बळी पडणार नाही, जनताही बळी पडणार नाही. लाडकी बहीण त्यांना शुद्धीवर आणल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
लाडकी बहिणीच्या श्रेयावरूनच हा वाद झाला होता.
एस ओ पी बनवणे
देवेंद्र फडणवीसांनी तुमच्यामध्ये मध्यस्थी केली आणि फडणवीसांनी असं सांगितलं
अरे बाबा, मी त्या कॅबिनेटमध्ये होतो, कुठलाच वाद झालेला नाही. उलट हसत खेळत झालेली ही कॅबिनेट आहे.
एस ओ पी बनवण्याची फडणवीसांची भूमिका आहे, तर आक्षेप घेण्यासारखा काय राष्ट्रवादीचा सवाल आहे भाऊ असा?
मला माहीत नाही त्याच्यावर.
हो, अजितदादांनी विधानसभेसाठी साठ जागा
चल,
साठ जागा लढ.
साठ जागांची
हे बघा, त्यांचा पक्ष आहे, किती जागा मागाव्या हा त्यांचा विचार आहे. शेवटी या गोष्टीमध्ये आम्ही त्या प्रक्रियेमध्ये नाही. त्या प्रक्रियेमध्ये शिंदे साहेब आहे, त्या प्रक्रियेमध्ये देवेंद्र भाऊ आहे, त्या प्रक्रियेमध्ये आदरणीय देवेंद्र भाऊ आणि अजितदादा आहे. ते ठरवतील आणि ठरवल्यामध्ये योग्य तो तोडगा काढतील.
दुसरा एक विषय आहे की अनिल देशमुखांवरती जी काही कारवाई होते आहे त्याच्या संदर्भामध्ये राजकारण केलं जातं एक चर्चा होत आहे.
हे बघा, कारवाई म्हणजे त्यांच्यावर आज ते काही साधू संत म्हणून त्यांच्यावर कारवाई मागच्या काळात झाली नाही. शंभर कोटीचा त्यांच्यावर आरोप होता, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली. आता उरलेली काही कारवाई राहिली असेल तर ती तपास यंत्रणेची पद्धत आहे, त्याच्यामध्ये आता कारवाई झाली तर मग आमच्यावरच का झाली? आता याच्या पहिले ते जेलमध्ये राहून आले आहे, ते काही फार मोठा विषय नाही आहे.
भाऊ, लाडक्या बहिणीसाठी सरकारकडे पैसे आहे आणि ओला दुष्काळ सा- जाहीर करण्यासाठी सरकारकडे पैसे नाही,
एकनाथ खडसे
हे बघा, ओला दुष्काळाचा एक नियम आहे, आपण सुद्धा समजून घ्या.
अशी टीका एकनाथ खडसेंनी केली.
ओला दुष्काळाचा एक नियम आहे, जिथे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो ते बाधित होता. बाधित केल्यानंतर त्याचे पंचनामे करावे लागतात. पंचनामे केल्यानंतर शासनाकडे त्याचा रिपोर्ट जातो. रिपोर्ट झाल्यानंतर त्याचे पैसे येतात. एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे पैसे मिळतात. राज्य सरकार त्याला पैसे देते. ठरलेली परंपरागत पद्धत आहे. ती काँग्रेसच्या काळात होती, राष्ट्रवादीच्या काळात होती, शिवसेनेच्या काळात आहे. पण आता काय कोली कुई कुई चालली आहे ना, त्याच्यामुळे हे होत आहे. ठीक आहे, जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते आपोआप मिळणारच आहे. जर तो नॉर्म्समध्ये बसत असेल तर ते काही सांगायची गरज नाही, ब्रह्मदेवालाही सांगण्याची गरज नाही आहे. पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तिथे त्याला तो बाधित आहे, सततचा पाऊस पडला तो तिथे बाधित आहे. अहो, या सरकारने एन डी आर एफचे नॉर्म्स दोन एकरचे होते ते तीन एकरचे केले, पैसे वाढवले, हे कोणी बोलत नाही. पण नुसतं कुलेकुई करायची. अरे सांगितलेले कपाशीचे पाच हजार रुपये पर एकर पैसे आता लोकांना यायला लागले आहे, सोयाबीनचे पैसे यायला लागले आहे, लाडक्या बहिणीचे पैसे यायला लागले आहे. या ठिकाणी मुलगी जन्माला आली तर अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार सरकार देत आहे, मुलींना मोफत सरकार हे शिक्षण देत आहे. हे सगळं कोणी बोलायला तयार नाही. निगेटिव्ह बोलायचं आणि आपलं काम चालवायचं, एवढा धंदा आहे.
भाऊ, विधानसभेनंतर.
त्यांचा भाजप प्रवेश.